नमस्कार. तर आज आपल्याला अंड्याची भाजी बनवायची आणि तुम्हाला रेसिपी पण दाखवते. गावरान अंड्याचा आपल्याला वानवळा आलाय, तर यांच्या मित्राने अंडे आणलेत गावरान. अगोदर पण आणली होती 2-3 दिवसापूर्वी, पण ती खराब निघल्यामुळं परत त्यांनी अंडे आणले. तर काही इतकी बरेचसे अंडे आणलेत, दिसतात का तुम्हाला का? आणि त्या दिवशी पण 15-16 अंडी होती, पण ती जरा खराब निघली, त्याच्यातले अर्धे खराब निघले, अर्धे चांगले निघले. तर हे एकदम गावरान आहेत अंडे. तर याची आपल्याला पातळ भाजी बनवायची. तर पहिले तर आपण याला उकडून घेऊ आधी. तर मी उकडून घेते. तर याला धुवून घेऊ आधी. तर अंडे धुवून घेतलेत आपण, त्याच्यात पाणी टाकून उकळायला ठेवते. आणि याला जरा थोडा टाइमच लागतो, गावरान अंडे असल्यामुळं. बॉयलर अंडे लगेच उकडतात. बॉयलर अंडे लय ते लय 10 ते 15 मिनिटात उकडून जातात, याला थोडा टाइम लागतो. तर हे अंडे उकडेपर्यंत आपण दुसरं भाजीचं साहित्य काढू. तर याच्यावर झाकून ठेवू, झाकण ठेवूया. राहिलेले अंडे फ्रीजमध्ये ठेवू. साहित्य पाहूया आपण काय काय घेतले. तर मोजकं साहित्य आहे, जास्त काही घेण्याची गरज नाही, कारण गावरान अंड्याच्या भाजीला मोजकं साहित्य घ्यायचं, जास्त गरम मसाले ते वापरण्याची गरज नाही. तर इथं अद्रक, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर आणि एक वाटी भरून फुटाणे घेतलेत. तर हे आपल्याला अद्रक, लसूण आणि खोबरं हे भाजून घ्यायचं आहे. तर मी इथं तवा गरम करण्यासाठी ठेवते. तवा गरम झाला की आपल्याला तेल टाकायचं त्याच्यात. तेलामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आपल्याला. तर तेल तापल्यानंतर याच्यात खोबरं टाकायचं अगोदर.
तर मी अगोदर खोबरं टाकून घेते आणि खोबरं चांगलं भाजून घ्यायचं लालसर होणे इतकं, म्हणजे लालसर भाजून घ्यायचे. आणि गॅस मोठाच आहे, तर मी चांगले लाल भाजून घेते. खोबरं लाल झाल्यानंतरच आपल्याला टाकायचे अद्रक आणि लसूण. तर खोबरं ते लाल भाजले चांगलं, तर याच्यात अद्रक आणि लसूण टाकून घेते. आणि अद्रक लसणाला लाल भाजण्याची गरज नाही, फक्त आपल्याला गरम तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं, गरम करून घ्यायचं चांगलं. तर अद्रक लसूण चांगले गरम झालेले आहेत, तर आपल्याला गॅस कमी बंद करायचा आणि हे काढून घ्यायचं आहे आता. आणि एक गार थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरला लावायचं आहे आणि एकदम बारीक पेस्ट बनवायची त्याची. तर मी इथं काढून घेते. आपले अंडे पण उकडलेत, तर मी अंडे सोलून घेते. तर अंडे पण बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने उकडलेत, कारण याला थोडा जास्त टाईम दिला ना गावरान अंड्याला उकडायला, म्हणजे अर्धा तास ठेवले असतील मी उकडण्यासाठी. तर अशा पद्धतीने मी सगळी सोलून घेते अंडी. आणि अंडी सोलल्यानंतर 2-3 तासच मुलांनी खाऊन टाकले. तर आता याचे मी अर्धे अर्धे पोळी करून घेते, कारण अर्धे अर्धे करूनच टाकायचे, म्हणजे अंड्याला पण हे येते चांगली चव येते. तर मी असे कट करून घेतलेत. तर आता इथं कढई तापण्यासाठी ठेवली मी. कढई तापल्यानंतर आपल्याला तेल टाकायचे त्याच्यात. आणि तर बघू शकता मी किती तेल टाकले, तीन पळी असेल तेलाचे. तर तेल तापल्यानंतर आपल्याला याच्यात आपण मसाल्याची पेस्ट बनवलेली ते टाकून घ्यायची अगोदर. आणि एकदम बारीक पेस्ट होण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकलं होतं त्याच्यात, 2-3 चमचे टाकले असतील पाण्याचे. तर ते चांगले त्याचे तडतडपणा कमी झाला ना, मग आपल्याला दुसरे मसाले टाकायचे आहेत. तर हे थोडंसं भाजून घेतलं मी. तर याच्यात मसाले पण जास्त नाही वापरले, 2-3च मसाले टाकले. तर आपला घरगुती मसाला टाकायचा आणि अंड्याचा मसाला मिळतो बाजारामध्ये नाही का, अंडा करीचा, तो टाकायचा. अंडा मसाला नाही टाकायचा, अंडा करी म्हणून मसाला मिळतो तो घ्यायचा. आणि एक धना पावडर घेतली, ते 3च वस्तू घेतल्या. तर तुम्हाला अंड्याचा मसाला नसेल टाकायचा तरी चालतंय, तसं काहीच अडचण नाही. तर मी 3च मसाले घेतलेत. आणि हे पण चांगले भाजून घ्यायचे, आपल्याला गॅस कमी करायचा आहे, नाहीतर मसाले जळू शकतात. तर मी हे चांगलं मिक्स करून घेते, चांगलं गरम तेलामध्ये भाजून घेते.
तर हे चांगले भाजल्यानंतर आपल्याला याच्यात अंडे टाकायचेत. तर आता चांगलं भाजून घेतलंय मसाला, तेल सुटले चांगलं मसाल्याला आपल्या, तुम्ही बघू शकता. तर याच्यात मी आता अंडे टाकून घेते आणि अंडे पण चांगले मसाल्यामध्ये मिक्स करून घे, चांगले मसालाही त्याला लागला पाहिजे. तर ही 4 लोकांना पुरण एवढी भाजी आहे. तर याच्यात मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मीठ पण आत्ता टाकलं ना तर अंड्याला पण मिठाची चव येते नाही का, आळणी लागत नाहीत. तर मीठ टाकून पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आपले फुटाण्याची पेस्ट बनवलेली आहे ते आता टाकून घ्यायची. तुम्हाला जेवढी रशी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही ठेवू शकता नाही का, तुम्ही असं पण ठेवू शकता, जरी नाही का चपातीबरोबर खायची असेल तर अशा पण पद्धतीने ठेवू शकता तुम्ही. तर आम्हाला भाकरीबरोबर बनवायची होती, त्याच्यामुळं मी थोडीशी आपल्याला आम्हा चौघांना पुरेल एवढी भाजी मी रशी बनवलेली आहे. तर बघू शकता कलर किती छान आला आहे आपल्या अंड्याच्या भाजीला. तर तुम्ही या स्टेजला या टायमिंगला तुम्ही मीठ हे चाकून पाहू शकता, आळणी असेल तर मीठ टाका थोडंसं, तर चव बघून टाका. तर आपण मसाल्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे. तर याला उकळी आणायची आपल्याला, 1 ते 2 मिनिटात उकळी येते, मोठ्या गॅसवरती ठेवायचं. तर आपल्या भाजीला उकळी यायला लागली आणि छान पद्धतीने उकळी आली. तर उकळी आल्यानंतर गॅस एकदम कमी करायचा आणि त्याला 1 ते 2च मिनिट ठेवायचं गॅसवर. तर बघू शकता मसाला आपला किती खळखळ उकळतोय. आता मी गॅस एकदम कमी करून ठेवलाय, भाजीला 1 ते 2 मिनिटं ठेवले गॅसवरती आणि आता मी गॅस बंद केलाय. तर आपली भाजी बघू शकता किती छान भाजी झालेली आहे. तर कलरही बघा किती छान आलाय, तरी आली एकदम भारी होते. अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि एकदम टेस्टला तर एकच नंबर होती. तर नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी बघायला आवडेल ते पण सांगा, मी नक्की ट्राय करेन बनवण्याचा व्हिडिओ.